भल्याभल्यांचं स्पेलिंग चुकतं तर आपलं काय? भल्याभल्यांचं स्पेलिंग चुकतं तर आपलं काय? आपलं तर सालं भाषेचं वळणच चुकलंय. भल्याभल्यांचं स्पेलिंग चुकतं तर आपलं काय? आपलं तर सालं भाषेचं वळणच चुकलंय. Lifeचं स्पेलिंग आलं म्हणून लाईफ सोपं का होतं? Lifeचं स्पेलिंग आलं म्हणून लाईफ सोपं का होतं? जगणं ना रोमन असतं ना देवनागरी. जगणं ना रोमन असतं ना देवनागरी. जगण्याला लिपी कुठे असते? जगता जगता जगणं लिहिलं जातं. जगता जगता जगणं लिहिलं जातं आणि पुढच्या एखाद्या क्षणाला पुसलंही जातं. काळाचा कागद कोराच असतो. काळाचा कागद कोराच असतो. Death शब्द लिहिला, D E A T H, death शब्द लिहिला म्हणून इंग्रजी मरण येत नाही. लिहितो आहोत, लिहितो आहोत म्हणजे जिवंत आहोत इतकंच. तसंही तसंही आयुष्यातलं पुढचं वाक्य म्हणजे तसंही आयुष्यातलं पुढचं वाक्य म्हणजे आधीच्या वाक्याला श्रद्धांजलीच असते.